एकंदरीत या ठिकाणी जे कोणी प्रोजेक्ट हेड आहेत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे या प्रकल्पाच्या संदर्भात की नेमकं हा प्रकल्प कसा आहे, कुठे आहे, नेमकं पुढे चालून फ्युचरमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे का, किंवा आजूबाजूचे जे काही नवीन प्रकल्प आहेत त्याच्याबद्दल माहिती. जो काही फ्लॅट दाखवणार आहे तो या साईडला फ्लॅट आहे. तुम्ही एकंदरीत बघून घ्या एकदा, तो पॅसेज बघून घ्या एकदा. स्टेअर. तुम्ही स्वतः काही फॉर्म वगैरे भरला की म्हाडामध्ये?
नाही, आता खरं सांगू का, आज एक 5 ते 10 मिनिटापूर्वी माझी इच्छा झाली
<laughs>
एक आपण ऑनलाईन फॉर्म भरावा.
अरे वा, बघा मित्रांनो, ज्यावेळेस येस,
कारण काम करत असताना जाणवलं नाही की आपला एवढा the best प्रोजेक्टचं लोकेशन आहे, पण तुमच्याशी संवाद साधताना लक्षात आलं की एवढं छान लोकेशनचं आहे तर का नाही मी पण भरावं.
<laughs> अरे वा, तुम्ही पाहू शकता याच बिल्डिंगमध्ये म्हाडाचे घरे आहेत. पहिले 4 मजली जे आहेत मित्रांनो ते म्हाडासाठी राखीव आहेत. मॅडम, मी ऐकले की ते IT park जवळ आहे कुठेतरी, मी असं ऐकलंय, तर त्याचा काही फायदा होईल का आपल्याला?
हो हो, हिंजवडी आहे. डेफिनेटली. सपोज तुम्हाला राहायला आलात तर उत्तमच आहे, नाही राहायला आलात तर तुम्हाला भाड्याने जर द्यायचं असेल तर ऑफिसेस, कॉर्पोरेट ऑफिस जवळ असल्यामुळे, हिंजवडी जवळ असल्यामुळे भाडेकरू आरामात.
हां. तर मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की नुकतीच जे काही पुण्याची लॉटरी आहे ती सध्या सुरू आहे आणि 30 मेपर्यंत पुण्याच्या लॉटरीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आता हेच अर्ज करताना अनेकांनी कमेंट्स केले आहेत मित्रांनो की वाकड येथील जे काही Keystone Altura प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टला व्हिजिट करा, तेथील माहिती द्या, तेथील सॅम्पल फ्लॅट दाखवा, असे अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार विचारले जात होत्या. आणि आज आपण स्कीम कोड क्रमांक 778 Keystone Altura wakad येथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नेमकं येथील सॅम्पल फ्लॅट कसा आहे, आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे, एकंदरीत पार्किंग कशी आहे, लिफ्ट एरिया कसा आहे, पॅसेज कसा आहे, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे कीस्टोन अल्टुराचा प्रोजेक्ट. त्या प्रोजेक्टच्या ठिकाणीच मी सध्या उभा आहे. तुम्ही मागे पाहू शकता, इकडे जो काय आहे तो कीस्टोन अल्टुराचा मेन एंट्रन्स आहे, जो प्रायव्हेट बिल्डरांच्या यांच्यासाठी आहे. इथे मित्रांनो म्हाडाची सेपरेट बिल्डिंग नाही आहे, एकाच बिल्डिंगमध्ये दोन्ही फ्लॅट आहेत. तर एकंदरीत हा तुम्ही एरिया बघू शकता, इकडे बिल्डरांचे एंट्रन्स आहे आणि म्हाडाचा एंट्रन्स इकडेच्याच दुसऱ्या साईडला देण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत त्या साईडनी म्हाडाचा एंट्रन्स आहे. मी तिकडचा पण एंट्रन्स कसा आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण हॉट डेस्टिनेशन मानलं जातं हे जे काही Keystone Altura project आहे. पण मला इथे कळालं की ते 2 BHKचे नसून 1 BHKचे फ्लॅट आहेत असं मला समजले. या प्रकल्पाची सविस्तर माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर थांबा. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी प्रकल्पाचा तपशील असा आहे. संकेत क्रमांक आहे 778. आम्ही व्हिडिओमध्ये बोलताना चुकून 776 बोललेलो आहोत. याचं नाव आहे Keystone Altura wakad. या ठिकाणी एकूण 1 BHKची 24 घरे उपलब्ध आहेत. म्हाडाच्या पेपरमधील जाहिरातीमध्ये 2 BHK असं दिलेलं आहे, पण ही सगळी घरे 1 BHKची आहेत. हा महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या. चटई क्षेत्रफळ वेगवेगळं आहे मित्रांनो. 38.20 स्क्वेअर मीटर ते 51.17 स्क्वेअर मीटर अशी वेगवेगळ्या एरियाचे घरे आहेत. ह्याच्यामध्ये आहेत 38.21 20 ते 51.17च्या मध्ये ही घरे आहेत, अलग अलग घरे आहेत. कार्पेट एरिया पाहिलं तर 411 स्क्वेअर फीट ते 550 स्क्वेअर फीट असा त्याचा कार्पेट एरिया येतो. 411ची किंमत आहे मित्रांनो 16,28,600 आणि 550 स्क्वेअर मीटर घरांची किंमत आहे 22,17,000 रुपये. ही सगळी घरे रेडी टू मूव्ह आहे, ताबा देण्यास तयार आहेत. आता या ठिकाणी म्हाडाचा जो काही एंट्रन्स आहे मित्रांनो, आपण आता म्हाडाच्या एंट्रन्सच्या बाजूला आहे. एका साईडला प्रायव्हेट बिल्डरचा एंट्रन्स आहे आणि हा म्हाडाचा एंट्रन्स आहे. इथे सिक्युरिटी कॅबिन पण आहे. तर इथून तुम्हाला म्हाडासाठी वेगळा एंट्रन्स मिळणार आहे, वेगळी एंट्रन्स एक्झिट असणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी चांगली फुलांची सजावट वगैरे केलेली आहे, फुलांची झाडं लावलेली आहेत आणि समोर गेल्यानंतर आपल्याला हा गेट येथे दिसत आहे आणि समोर ती बिल्डिंग दिसते. आता आपण गेटच्या आतमध्ये जाऊया, कारण सगळ्या आतमधील परिसर पाहायचा असेल तर आतमध्ये जाणं महत्त्वाचं आहे. गेटचं काम सध्या सुरू आहे मित्रांनो. गेटचं काम अद्यापही पूर्ण झालेलं नाही आहे, म्हणून तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जातो आणि आतमध्ये नेमकं कशा प्रकारचे बाकीचा एरिया आहे किंवा विभाग आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता आपण आतमध्ये आलो मित्रांनो, तुम्ही आतमध्ये पाहू शकता. हा आतमधून इथे मुंबई बेंगलोर हायवे दिसतोय, जवळच गाड्या चाललेल्या आहेत आणि त्या हायवेला लागून अगदी जवळच हा प्रकल्प या ठिकाणी आहे. हा गेटच्या आतमध्ये आलेलो आहे मी. आता तुम्ही पाहू शकता, तिथून गेटच्या आतमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हा समोरचा पॅसेज मिळणार आहे म्हाडासाठी वेगळा. खूप चांगला आहे मित्रांनो, सोसायटी खूप चांगली आहे, पेस पण खूप चांगली दिलेली आहे. आता एकंदरीत सगळी माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण त्या प्रकल्पाच्या आतमध्ये आलेलो आहोत. आजूबाजूचं जे काही बिल्डिंग आहे तुम्ही मागे बिल्डिंग पाहू शकता. महत्त्वाचं आहे की मित्रांनो, जो काही एंट्रन्स आहे म्हाडाचा तो वेगळा आहे का किंवा एकत्र आहे का, तर एंट्रन्स म्हाडाचा वेगळा आहे. इथे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी म्हाडाचा एंट्रन्स वेगळा देण्यात आलेला आहे आणि बिल्डरांचा एंट्रन्स तो वेगळा आहे आणि म्हणून तुम्हाला याच ठिकाणी एंट्री मिळणार आहे. एंट्री आणि एक्झिट इकडून तुम्हाला असणार आहे. समोर तुम्ही पाहू शकता याच बिल्डिंगमध्ये म्हाडाचे घरे आहेत. पहिले 4 मजली जे आहेत मित्रांनो ते म्हाडासाठी राखीव आहेत, म्हणजे एका फ्लोअरती 6 अशी एकूण 24 घरं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. इथे तुम्हाला बाल्कनी मिळणार नाही मित्रांनो आणि सगळी घरे जवळजवळ ही 1 BHKची असल्याचं मला समजलेलं आहे. एरिया खूप मोठा आहे, घरेसुद्धा खूप प्रशस्त आहेत. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो नेमकं येथील घरे कशी आहेत ती. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो नेमका येथील सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. चला तर चालू राहू दे.
तर आता अनेकांच्या मनात हाच प्रश्न होता मित्रांनो की जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी पार्किंग आहे का किंवा इतर काही ॲम्युनिटीज आहेत का. तर हा कमर्शियल कॉम्प्लेक्सला लागूनच हे घर आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला पुढे चालून दुकान टाकायचं असेल किंवा व्यवसाय करायचा असेल, ऑफिस टाकायचं असेल तर तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार आहे. आता आपण त्या प्रकल्पाच्या एंट्रन्सकडे चाललो. इथून आपल्याला एंट्रन्स मिळणार आहे आणि आजूबाजूला हे काही आहे ही सगळी जागा म्हाडाच्याच प्रकल्पासाठी उपलब्ध आहे. झाडं लावलेली आहेत तुम्ही पाहू शकता आणि जागा खूप आहे बसायला. ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना बाहेर बसायचं संध्याकाळच्या वेळेस तर खूप चांगली जागा आहे. ही पार्किंग आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही गाडी पार्क करू शकता. सगळ्या फ्लॅटला, सगळ्या पार्किंगला जे काही फायर सिस्टम आहे ती दिलेली आहे, फायर सेफ्टी आहे आणि मीटर रूम जे काही म्हाडाची ती वेगळी आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही सगळे जे काही पार्किंग लॉट दिसत आहे तुम्हाला, म्हाडाचे जे काही पार्किंग लॉट्स मी तुम्हाला दाखवते ते अतिशय प्रशस्त असे पार्किंग लॉट्स आहे. आणि बाकी समोर तुम्ही बघताय तर तिकडे प्रायव्हेट बिल्डरांचे पार्किंग लॉट्स ठेवण्यात आलेले आहेत. आता एकंदरीत मीटर रूम तुम्ही पाहिले तर इथे बाजूलाच म्हाडासाठीचा वेगळा मीटर रूम दिलेला आहे, तुम्ही तोही पाहू शकता. जे एकंदरीत सगळं काही सिस्टमॅटिकली त्यांनी मॅनेज केलेलं आहे, सिस्टमॅटिकली सोयीसुविधा दिलेल्या आहेत म्हाडाच्या प्रकल्पासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला काहीही मनात डाऊट घ्यायचं काम नाही मित्रांनो. तुम्हाला याचं पोझिशनही लवकर मिळणार आहे आणि रेडी टू मूव्ह घरे असल्यामुळं तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. पहिले 4 मजले मी सांगितलं की म्हाडासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. तर आता हे तुम्ही पाहू शकता वरती जे काही बिल्डरांचे घर आहेत आणि पहिले 4 मजल्यापर्यंत हे म्हाडाचा वेगळे 4 मजले बांधण्यात आलेले आहेत. आता इथून एंट्री करायची मित्रांनो आपल्याला. नंतर हा लिफ्ट एरिया आहे, लॉबी आहे आणि इथून आपल्याला स्टेअरकेस मिळणार आहे. इकडे तुम्हाला लिफ्ट एरिया दाखवतो पहिलं. इथून तुम्हाला म्हाडासाठीची वेगळी लिफ्ट मिळणार आहे. इथून तुम्हाला अपडाऊन करण्यासाठी एक लिफ्ट आहे मित्रांनो, कारण फक्त 24 घरे आहेत. आणि समोर जर तुम्ही गेलात तर समोर तुम्हाला स्टेअरकेस दिसणार आहेत. इथून तुम्ही पाहू शकता या ठिकाणी स्टेअरकेस आहेत आणि या स्टेअरकेसवरून आपल्याला वरती म्हाडाच्या प्रकल्पासाठी जायचं आहे, म्हाडाची घरे पाहण्यासाठी जायचं आहे. आता प्रकल्पाची सविस्तर माहिती मी पुढे येथील जो कोणी प्रकल्प हेड आहेत, प्रकल्पाच्या प्रोजेक्टच्या हेड आहेत त्यांच्याकडून सगळी माहिती मी तुम्हाला मुलाखतीच्या माध्यमातून दाखवणारच आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत त्या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि अनेकांनी जे काही क्युरियासिटी होती की वाकडचा जो काही Keystone Altura प्रकल्प आहे त्यातील सँपल फ्लॅट नेमकं कसे आहेत याच्या संदर्भात अनेकांना क्युरियासिटी होती, अनेकांना जाणून घेण्याची इच्छा होती आणि आज आपण सगळ्या प्रकल्पाचा आढावा घेणार आहोत. आता मी त्या बिल्डिंगच्या आतमध्ये आलो मित्रांनो, प्रकल्पाच्या आतमध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता इकडे एका फ्लोअरती मित्रांनो या ठिकाणी 6 फ्लॅट आपल्याला आहेत. इकडे वेगवेगळ्या एरियाची फ्लॅट्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता आपल्याला पाहण्यासाठी जो काही फ्लॅट उपलब्ध आहे तो फ्लॅट मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण सगळे जवळजवळ 1 BHKची घरी या ठिकाणी आहेत आणि एरिया त्याचा भरपूर मोठा दिलेला आहे. जाहिरातीमध्ये 2 BHK आहे, पण इथे प्रत्यक्षात मोठी मोठी 1 BHKची घरे बनवण्यात आलेली आहेत. तर एकंदरीत मी पॅसेजमध्ये आहे मित्रांनो. आता मी पॅसेजमध्ये आहे. इकडे लिफ्ट एरिया तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी लिफ्ट आहे इकडे बाजूला आणि इकडे फायर सिस्टम वगैरे सगळं दिलेलं आहे व्यवस्थित. इकडून आपण एंट्री केल्यानंतर आपल्याला लिफ्टच्या समोर आल्यानंतर मी जो काही फ्लॅट दाखवणार आहे तो या साईडला फ्लॅट आहे. तुम्ही एकंदरीत बघून घ्या एकदा, तो पॅसेज बघून घ्या, एकदा स्टेअरकेस पण दिलेले आहेत आणि इकडे तो फ्लॅट आहे जो मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहायचा आहे ना, चला तर.
तर लक्षात घ्या मित्रांनो, याचा स्कीम कोड क्रमांक आहे 778, 778 असा स्कीम कोड क्रमांक आहे जो वाकड या ठिकाणी आहे आणि अगदी हायवेपासून जवळ आहे. मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे सगळं हायवे किंवा आजूबाजूची कनेक्टिव्हिटीबद्दल मी बोलणारच आहे, पण पहिला आपण सँपल फ्लॅट पाहून घेऊया आणि त्याच्यानंतर येथील काय काय सुविधा आहेत, नेमकं मार्केट व्हॅल्यू काय आहे, आजूबाजूची कनेक्टिव्हिटी काय आहे, लोकॅलिटी काय आहे, ही सगळी माहिती आपण पुढील भागात पाहूया. कारण लगेच पाहूया, पहिले सँपल फ्लॅट बघूया, नंतर आपण बाकीची माहिती पाहूया. चला तर पहिले एंट्री केल्यानंतर पहा मित्रांनो, अख्खा पॅसेज तुम्हाला दिसतो, इकडे पूर्ण पॅसेज दिसतोय. इथे आल्यानंतर तुम्हाला चप्पल वगैरे ठेवण्यासाठी, काही स्टँड वगैरे ठेवण्यासाठी माहिती आहे, इथे तुम्ही ठेवू शकता. हे दाखवलं, येस. आता आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अवाढव्य प्रशस्त असा हॉल आहे मित्रांनो. पहिला फर्स्ट इथे आपल्याला लिव्हिंग रूम मिळणार आहे. अतिशय चांगलं तुम्ही बनवून घेऊ शकता. इंटिरियर केलं किंवा इतर काही गोष्टी केल्या तर नक्कीच खूप चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी बनवून नक्कीच घेऊ शकता. पुढे तुम्हाला मी किचन दाखवतोय. इकडे पाहू शकता किचन आहे. किचन डबल प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो, अतिशय चांगलं किचन आहे. डबल प्लॅटफॉर्ममध्ये बनवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी इकडे आहे, या ठिकाणी इकडे प्लॅटफॉर्म बनवण्यात आलेला आहे. व्यवस्थित तुम्ही याला इंटिरियर करू शकता. इथे तुम्हाला फ्रीज ठेवण्यासाठी सुद्धा जागा दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित. म्हणजे फ्रीज वगैरे असेल तुमचं काही तर नक्कीच ठेवू शकता. इकडे हवेशीर आहे, बाहेरची लोकॅलिटी वगैरे पाहिजे तर एकदम चांगलं आहे. प्लॅटफॉर्म बघून घ्या एकदा. म्हणजे तुम्ही काम जर करून घेतलं तर अगदी चांगल्या प्रकारे कन्स्ट्रक्शन क्वालिटी पण तुम्हाला चांगली मिळते इथे. तर अशा प्रकारचं हे किचन आहे मित्रांनो. आता तुम्हाला दाखवणार आहे मी बेडरूम कसा आहे. अगदी प्रशस्त घर आहे, त्याच्यामुळे जास्त हे टेन्शन घ्यायचं काम नाही. या इकडे तुम्ही पाहू शकता कॉमन टॉयलेट बाथरूम आहे इकडे. ओके ओके येस, हां, म्हणजे इथलं टॉयलेट बाथरूमचं तर खूप प्रशस्त आहे मित्रांनो, म्हणजे खूप मोठं आहे आणि जवळजवळ इथले सगळेच टॉयलेट बाथरूम हे प्रशस्त बनवण्यात आलेले आहेत. म्हणजे एकंदरीत कॉमन आहे दोन्ही पण बाथरूम आणि टॉयलेट एकत्रच आहे. आणि शेवटी तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमका इथला बेडरूम कसा आहे, तर बेडरूमसुद्धा मी दाखवतो या. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बेडरूमसुद्धा खूप प्रशस्त असा आहे. म्हणजे तुम्हाला हवेशीर आहे, एरिया आहे, लाईट खूप चांगली आहे, तुम्हाला दिवसाला लाईट लावायचं काम पडणार नाही असे फ्लॅट्स आहेत. तुम्ही पाहू शकता इकडे विंडो पाहू शकता, या ठिकाणी बाहेरचा लुक पण मी तुम्हाला दाखवणार आहे. जे एकंदरीत खूप मोठमोठी घरं आहेत, प्रशस्त अशी घरं आहेत एरियाच्या मानाने किंवा किमतीच्या मानाने म्हणा, चांगली घरं तुम्हाला या ठिकाणी एक चांगला ऑप्शन, बेटर ऑप्शन तुम्हाला Keystone Altura या ठिकाणी तुम्हाला मिळतो. कारण जो काही आपला ॲप्लिकंट आहे त्यांचा हाच प्रश्न होता की नेमका आम्हाला वाकडची घरं कोणती कोणती आहेत, तेथील घरे कशी आहेत, सँपल फ्लॅट कसा आहे, नेमकं लोकॅलिटी कशी आहे, असे अनेक प्रश्न वारंवार विचारले जात होते. एकंदरीत तुम्हाला बाहेरचा लुक दाखवतो, इकडे तुम्ही बाहेर पाहून घेऊ शकता. तर जो काही प्रकल्प आहे, बिल्डरांचा प्रकल्प, तिकडे पार्किंग वगैरे दिसते तुम्हाला, ती समोरची बिल्डिंग अशी. ओके. आणि लोकॅलिटीचा विचार केला मित्रांनो तर अगदी भरगच्च अशी सोसायटी आहे, हायवेजवळ आहे, मुंबई बेंगलोर हायवेजवळ आहे. तुम्हाला कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, रिक्षाची कनेक्टिव्हिटी बाहेरच आहे तुम्हाला, त्याच्यामुळं कनेक्टिव्हिटीचंही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. मला सगळे डिटेल्स समजले मित्रांनो या प्रकल्पाचे, कारण अनेक दिवसापासून आपण या प्रकल्पाला व्हिजिट करण्यासाठी प्रयत्न करत होतो आणि आज काही दिवस बाकी आहेत. आता तुम्हाला 30 तारखेपर्यंत यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि 30 तारखेनंतर 31 तारखेला तुम्हाला यासाठी ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. लॉटरीची जी काही डेट आहे मित्रांनो अद्यापही म्हाडाने डिक्लेअर केलेली नाही आहे, पण 30 मे 2024 ही या घरांसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तुम्हाला अर्ज करायचे असतील तर https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन नोंदणी कशी करायची याचे व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत, ते सगळे व्हिडिओज तुम्ही पाहून घ्या. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण स्कीम कोड क्रमांक 778 Keystone Altura जो काही प्रोजेक्ट आहे वाकडचा, तेथील प्रकल्पाला आपण व्हिजिट केलेली आहे. सॅम्पल फ्लॅट मी तुम्हाला दाखवला आहे, पण एकंदरीत या ठिकाणी जे कोणी प्रोजेक्ट हेड आहेत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत सुचिता देवधर मॅडम. मी त्यांना काही प्रश्न विचारणार या प्रकल्पाच्या संदर्भात की नेमकं हा प्रकल्प कसा आहे, कुठे आहे, नेमकं पुढे चालून फ्युचरमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे का, किंवा आजूबाजूचे जे काही नवीन प्रकल्प आहेत त्याच्याबद्दल माहिती घेणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार, बोला सर.
काय नाव मॅडम आपलं?
मी सुचेता देवधर.
अच्छा, मला सांगा हा जो काही प्रोजेक्ट आहे नेमका हा नेमका आहे कसा, म्हणजे लोकॅलिटी संदर्भात काय सांगू शकाल का?
हो, डेफिनेटली सांगेल ना. माझा हा प्रोजेक्ट आहे भूमकर चौकामध्ये आणि हा भूमकर चौकात म्हणजे लँडमार्क जर तुम्ही काही विचारणार असाल मला तर माझा प्रोजेक्टच लँडमार्क आहे.
ओके. अरे वा,
कारण हा प्रोजेक्ट चौकात आहे. तुम्हाला मुंबई पुणे हायवे जो आहे तिथून फक्त 500 मीटर अंतरावर आमचा प्रोजेक्ट आहे.
अरे वा,
आणि प्रोजेक्टबद्दल तर सांगायला अजून खूप काही आहे. आमच्या प्रोजेक्टपासून 1 किलोमीटर अंतरावरच हिंजवडीचं मेट्रो स्टेशन आहे.
बरोबर,
एक साधारण टेंटेटिव्ह 4.5 ते 5 मीटर अंतरावरती, किलोमीटरवरती सॉरी, चिंचवड रेल्वे स्टेशन येतं. आणि प्रोजेक्ट 4 मजली बिल्डिंग आहे म्हाडाची. म्हाडाला लिफ्ट आहे, तीच लिफ्ट स्पेशल म्हाडाच्याच फ्लॅटसाठी आहे.
ओके,
एका फ्लोअरला साधारण 6 फ्लॅट येतात.
प्रत्येक फ्लॅटला प्रॉपर हवा, पाणी, एअर प्रमाणात सनलाईट आहे, हवा भरपूर येते.
अरे वा. तर एकंदरीत शाळा वगैरे अवेलेबल आहेत?
हो, साधारण 1 किलोमीटरच्या परिघामध्ये वेल नोन स्कूल्स आहेत.
अरे वा.
3 ते 4 शाळा आहेत, टेंटेटिव्ह 4 तरी शाळा आहेतच. मी आता नाव सांगू शकत नाही तुम्हाला, पण त्याचबरोबर कॉलेज पण आहेत.
हां हां. ओके. हो, JSPM वगैरे इकडं बाजूला बघितलं मी.
हां, जवळच आहे. इंदिरा कॉलेज आहे.
हां, मागेच आहे. हां.
आणि शॉपिंगच्या दृष्टीने म्हटलात तर जवळच आता एक 800 मीटरवरतीच मॉल झालेला आहे.
अच्छा, म्हणजे बेंगलोर हायवेलाच?
एक मेन हायवेलाच आपल्या प्रोजेक्टला अपोजिट तुम्हाला दिसेल, साधारण 800 मीटरवरती आहे मॉल आहे.
ओके. ओके. अच्छा.
शॉपिंगसाठी पुढे गेलात तर तुम्हाला तिथं पेट्रोल पंप पण दिसेल तुम्हाला.
बरोबर.
साधारण 1 किलोमीटरच्या आतच पेट्रोल पंप पण आहे.
अच्छा, म्हणजे थोडक्यात काय मित्रांनो, तर पेट्रोल पंप, शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स हे तुम्हाला अगदी जवळच उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीची टेन्शन घ्यायची गरज नाही. मॅडम, मला सांगा, ही जी काही बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये किती फ्लोअर आहेत आणि किती फ्लॅट आहेत आणि एकंदरीत पार्किंग वगैरे या ठिकाणी म्हाडासाठी उपलब्ध आहे का?
हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की आपल्याकडे 4 मजली बिल्डिंग, प्रत्येक फ्लोअरला 6 फ्लॅट आहेत, लिफ्ट आहे, त्यांच्यासाठी पार्किंग पण आहे, एंट्रन्स पण आहे सेपरेट.
ओके.
आणि
समजा एखाद्या व्यक्तीला म्हाडाच्या लॉटरीत घर नाही मिळालं, लॉटरी नाही लागली आणि त्याला जर असं प्रायव्हेटली घर घ्यायचं असेल तर तुमच्याकडे अवेलेबल आहेत का?
हो, माझ्याकडे 2 BHK available आहेत.
फक्त 2 BHK?
2 BHK, 3 BHK sold out आहेत, 3 BHK आहेत अवेलेबल आहेत.
हां. नियर बाय काय कॉस्टिंग जाईल लमसम अशी?
1 करोडपर्यंत जाईल.
1 करोडपर्यंत. बघा मित्रांनो, जर तुम्हाला म्हाडाच्या लॉटरीत नाही लागलं घर तर नक्कीच इथे प्रायव्हेटली तुम्ही ते घर घेऊ शकता. ती घरं वेगळी आहेत, मोठी आहेत. साधारण कार्पेट एरिया काय असेल तुमच्या ह्याचा?
980 स्क्वेअर फूटच्या पुढेच आहे.
ओके, साधारणतः 980च्या आसपास हा कार्पेट एरिया आहे, म्हणून 1 करोडच्या आसपास हे घरं जातील 2 BHKची. हे याच्यासाठी आहे की ज्यांना घर नाही लागलं आणि त्यांचं बजेट असेल तर नक्कीच ते या ठिकाणी अप्रोच करू शकतात, मॅडमला भेटू शकता आणि तुम्ही ते घर पुढे बुक करू शकता. एकंदरीत मॅडमने आपल्याला लोकॅलिटी संदर्भात माहिती दिलेली आहे. मॅडम, मी ऐकली की ते IT park जवळ आहे कुठेतरी, मी असं ऐकलंय, तर त्याचा काही फायदा होईल का आपल्याला?
हो, हिंजवडी आहे. डेफिनेटली. सपोज तुम्हाला राहायला आलात तर उत्तमच आहे, नाही राहायला आलात तर तुम्हाला भाड्याने जर द्यायचं असेल तर ऑफिसेस, कॉर्पोरेट ऑफिस जवळ असल्यामुळे, हिंजवडी जवळ असल्यामुळे भाडेकरू आरामात मिळू शकतात आणि वेल चांगले सुशिक्षित लोक येऊ शकतात.
हां. मिळू शकते. ओके. आणि मग फ्युचरमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य ठरणार आहे?
100%, 100%, 100%, 100%, 100% आहे.
ओके. कारण बऱ्याच जणांचा हाच प्रश्न असतो की इथे इन्व्हेस्टमेंट करावी का नाही करावी.
मेट्रो सुरू होती, बस स्टॉप आहे, वाकडचा बस स्टॉप आहे, तर त्याचा एक बेनिफिट आहे.
बरोबर आहे.
मुंबई जवळ आहे, हार्डली लोणावळा म्हटलं तर 55 किलोमीटर पण नाही, 40 ते 45 किलोमीटरवरती लोणावळा आहे.
बरोबर आहे. हो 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 बरोबर. बरोबर आहे. बरोबर. आणि म्हणजे इथून तुम्हाला कोल्हापूर जायचं असेल, बेंगलोर जायचं असेल, सातारा, सांगली, तर अगदी म्हणजे जवळच सगळी कनेक्टिव्हिटी आहे.
सांगली
म्हणजे बस स्टॉप आहे ना वाकडचा इथे जवळच?
वाकडचा बस स्टॉप आहे, तुम्हाला मुंबईला जायलाही जवळ आहे आणि इकडे सांगली, कोल्हापूर, मिरज,
बरोबर आहे.
आणि मॅडम, इथे जे शॉप्स आहेत, शॉपिंग कॉम्प्लेक्स जे म्हणतोय, इथे सगळंच आपल्याला मिळेल ना बाकीच्या गोष्टी फ्युचरमध्ये?
कंटिन्युअस. हो, फ्युचरमध्ये आहेत आपले पुढे. आपल्या प्रोजेक्टला लागूनच आपली जी कमर्शियल बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये 11 शॉप्स आहेत, वरती ऑफिसेस आहेत, कमर्शियल 5 मजली.
ओके. हो हो. अच्छा, कमर्शियल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी शॉप्स पण आहेत, कमर्शियल ऑफिसेस आहेत. म्हणजे इन फ्युचर तुम्हाला किराणा दुकानापासून हॉटेलिंग असेल किंवा काही गोष्टी असतील तर तुम्हाला याच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. म्हणून फ्युचरचा विचार केला तर खरंच खूप चांगले कनेक्टिव्हिटी आहे. mhada लॉटरीतील हॉट डेस्टिनेशन असं मी त्याला नाव दिलेलं आहे, कारण वाकडचा हा एरिया खूप चांगला आहे आणि मॉडर्न जे काय म्हणतो आपण जे काही कन्स्ट्रक्शन आहे ते इथे बऱ्यापैकी वापरलं जात आहे. तुम्ही कन्स्ट्रक्शन क्वालिटीबद्दल काय सांगाल मॅडम आपल्या?
The best क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे.
अच्छा
लिफ्टसुद्धा आपली वेल नोन कंपनीची लिफ्ट आहे.
अच्छा,
इलेक्ट्रिकल्स जे काही स्विचेस वगैरे आहेत ते सगळे ISI mark आहेत आणि the best engineering टीमच्या अंडर कन्स्ट्रक्शन झालेलं आहे.
ओके, Very good. म्हणजे तुम्ही स्वतः काही फॉर्म वगैरे भरलाय कधी mhadaमध्ये?
नाही, आता खरं सांगू का, आज एक 5 ते 10 मिनिटापूर्वी माझी इच्छा झाली आहे
<laughs>
एक आपण ऑनलाईन फॉर्म भरावा, कारण काम करत असताना जाणवलं नाही की आपलं एवढं the best प्रोजेक्टचं लोकेशन आहे, पण तुमच्याशी संवाद साधताना लक्षात आलं की एवढं छान लोकेशनचं आहे तर का नाही मी पण भरावं.
अरे वा, बघा मित्रांनो, ज्यावेळेस येस, <laughs> अरे वा, पहा मित्रांनो, आपण बोलतो ना काखेत कळसा गावाला वळसा, तसाही ते प्रकार घडलेला आहे.
तर
बघा मॅडम इथे कितीतरी वर्षापासून आहेत, त्यांनी सगळं प्रोजेक्ट तेच हँडल करतायत, पोझिशन त्याच देतात, पण त्यांना कधी असं वाटलं नाही की आपण फॉर्म भरायला पाहिजे.
काम केलेलं.
पण जेव्हा त्या माझ्याशी डिस्कस केलं, जेव्हा मी गप्पा केल्या बऱ्याच वेळ, तेव्हा त्यांना असं वाटलं की नाही, आपण पण इथे भरायला पाहिजे, कारण एवढा चांगला प्रोजेक्ट आहे, एवढी चांगली घरं आहेत, तर नक्कीच भरायला पाहिजे असं त्यांना सुद्धा वाटत आहे. आणि आपले लाखो हजारो सबस्क्रायबर आहेत जे या प्रकल्पाची वाट बघतायत. नक्कीच अपेक्षा करूया की जे जे या ठिकाणी प्रयत्न करतात त्यांना या ठिकाणी यश येवो, त्यांना त्यांच्या स्वप्नाचं घर मिळो अशी आपण अपेक्षा करूया.
ऑल the best. लवकरात लवकर फॉर्म भरा आणि लवकरच या.
<laughs> Very good.
Welcome the best प्रॉपर्टीमध्ये.
बघा मित्रांनो, ज्यांना ज्यांना या ठिकाणी घरी लागणार आहेत ते त्यांचं आधीच welcome करतायत. जर तुम्हाला या ठिकाणी घर लागलं असेल तर मॅडम आहेत कॉपरेट करायला, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाहीये, तुम्हाला welcome केलं जाईल. जे कोणी mhadaचे विजेते असेल त्यांना वेगळी वागणूक दिली जाणार नाही असे मॅडमला मी आवर्जून सांगितलं.
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल
त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही mhadaच्या विनर्सना वेगळी वागणूक देणार नाहीये.
नाही.
म्हणून खूप चांगली गोष्ट आहे. मी मॅडमशी बोलल्यानंतर मला खरंच खूप चांगलं वाटलं मित्रांनो, कारण मी बऱ्याच ठिकाणी फिरतो, अशी लोक बिल्डरच्या ऑफिसमध्ये मला अद्यापही जास्त आढळली नाही आहेत. लिमिटेड बोलणं लिमिटेड असतं, पण मॅडमनी खरंच खूप फ्रँकली बोलल्या, खूप फ्रँकली माहिती दिली, सगळ्या बाबतीत त्यांनी ज्या काही गोष्टी असतील त्या डिस्कस केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण स्कीम कोड क्रमांक 778 Keystone Altura wakad येथील प्रकल्पाची माहिती घेतली आणि आज आपण सुचिता मॅडमसोबत गप्पा केल्या, त्यांच्याशी बोललो, खरंच खूप चांगलं वाटलं बोलून, आपल्याशी बोलून खूप चांगलं वाटलं मॅडम. आणि RK property न्यूजकडून मी तुमचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की तुम्ही आमच्या चॅनलशी बोललात, आम्हाला जी काही आवश्यक माहिती आहे ती तुम्ही दिलेली आहे.
Thank you, thank you, thank you.
Thank you madam.
That's my pleasure.